कोट्यावधींचा खर्च करून शहराला सुरक्षित बनवण्यासाठी बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे, पण या कॅमेऱ्यांचे डोळे म्हणजेच बॅटरी चोरट्यांच्या निशाण्यावर आहेत. 2 वर्षात तब्बल 1,500 बॅटऱ्या चोरीला गेल्या आहेत. नेमकं काय प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पिंपरी चिंचवडच्या प्राधिकरण, पिंपळे सौदागर, सांगवी आणि मोशी आणि इतर भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसाठी बॅटऱ्या बसवण्यात आल्या होत्या, पण नोव्हेंबर 2022 पासून या बॅटऱ्या चोरीला जात आहेत. त्यामुळे सीसीटीव्ही कॅमेरे बंद पडतायत आणि पोलीस तपासासाठी अडचणी निर्माण होत आहेत. विशेष म्हणजे चोरी करणारे चोरटे चक्क चौकात लावलेल्या बॉक्समधील बॅटऱ्यांवर हात साफ करतायत. यात पोलीस प्रशासन आणि स्मार्ट सिटीच्या जबाबदाऱ्या झोपेत असल्याचं दिसतंय. महापालिकेच्या कमांड कंट्रोल रूममध्ये 24 तास 3 कर्मचारी आणि 1 पोलीस अधिकारी कार्यरत आहेत, पण तरीही बॅटरी चोरीला जात असताना यांची नजर तिकडे का गेली नाही? वाहतूक पोलीस सीसीटीव्हीवरून नियमभंग करणाऱ्यांना पकडतात, पण बॅटऱ्या चोरीला जाताना त्यांना काहीच कसं दिसलं नाही? नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कोट्यावधी रुपये खर्च झाले, पण आता हे चोरटे या व्यवस्थेवरच डल्ला मारतायत. बॅटऱ्या चोरीला गेल्यामुळे शहराची सीसीटीव्ही यंत्रणा फक्त आता शोभेपुरतीच उरली आहे. शहराला सुरक्षित बनवण्यासाठी यंत्रणा आहे, पण ती जागी झाली पाहिजे. बॅटरी चोरी थांबवण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची गरज आहे, नाहीतर आपण आपल्या सुरक्षेचा गमावलेला फोकस कधीच परत मिळवू शकणार नाही. तुमच्या परिसरात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांबद्दल काय स्थिती आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी Civic Mirrorच्या यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्राम चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.